भोरप्याने सोंग पालटले वरी, बक ध्यान धरी मत्स्य जैसे. टिळे माळा मैदे मुद्रा लावी अंगी, देखे नेदी जगी फासे जैसे. ढीवर या मत्स्य चारा घाली जैसे, भीतरीस फासा कळो नेदी. खाटिका हा स्नेहवादे पशु पाळी, कापावया नळी तयासाठी. तुका म्हणे तैसा भला मी लोकात, परी तू कृपावंत पांडुरंगा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज ढोंगी भक्ताबद्दल अभंगात म्हणतात की बहुरूपी वरवर विविध सोंग घेऊन दाखवीत जसा बगळा मासा पकडण्यासाठी डोळे बंद असल्याचे सोंग करतो, त्याप्रमाणे भक्ताचे ढोंग करणारा टिळा माळ मुद्रा घालून बाहेरून थाट करतो, जगास फसवीत असतो, लोकांना लुटण्याचा आतील निर्धार कोणाला कळू देत नाही. असे ढोंगी महाराज आपण नेहमीच पाहत असतो. जसे कोळी मासे पकडण्याआधी गळाला खाद्य लावतो, त्या खाद्यामधील फासा माशाला समजून येत नाही आणि मासा गळाला लागतो. त्याचप्रमाणे ढोंगी भक्ताला व वचनाला जनसामान्य भुलतो. खाटीक बकऱ्याला मेंढ्यांना पाळत असतो, त्याला भरपूर खाऊ पिऊ घालतो, धष्टपुष्ट बनवतो. ते त्याच्यावरती प्रेम आहे म्हणून नाही, तर त्याला पुढे कापायचे असते म्हणून. तुकाराम महाराज म्हणतात, वरवर लोकांचे हे भला माणूस आहे असे दाखवणारे लोक खरंच किती भले आहेत हे पांडुरंगा तुला माहीतच आहे. देवा, तू माझा अव्हेर करू नकोस, कारण तू दयाळू, प्रेमळ, कृपावंत असा तारणहार आहेस. रामकृष्ण हरी.